नमस्कार, मी सोमयाजी suhota Dikshit Apte आज परत एकदा तुमच्यासमोर आलो आहे. आजचा विषय येत्या 7 सप्टेंबरला जे ग्रहण आहे त्याविषयी आहे. बऱ्याच गर्भवती महिलांनी मला प्रश्न विचारले, काही मेसेजेस आले, त्यामुळे त्याची काही थोडक्यात माहिती सांगायचा आजचा हा माझा प्रयत्न. सगळ्यात पहिल्यांदा एक मोठी गैरसमजूत ह्या समाजामध्ये पसरलेली आहे आणि ती म्हणजे 7 सप्टेंबरला दुपारी 1:30 ते रात्री 1:30पर्यंत कुणीही कसल्याच प्रकारचा आहार घ्यायचा नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही, मलमूत्र त्यागसुद्धा करायचं नाही. पण असं हे सगळं खोटं आहे. यामध्ये कसल्याच प्रकारचा शास्त्राधार नाही, हे सगळं म्हणजे याला तथ्यही नाही आहे. त्यामुळे गर्भवती महिलांनी काय करावं काय करू नये हे थोडक्यात दिनचर्या तुम्हाला मी सांगतो. साधारण संध्याकाळी 5:15 वाजेपर्यंत तुम्ही कोणत्याही प्रकारचा आहार घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही वरण भात, पोळी भाजी अशा प्रकारचा जो नित्य आहार घेता तो 5:15च्या अगोदर तुम्ही जेवून घ्या. 5:15 वाजल्यानंतर ग्रहणाचा वेधकाळ हा सुरू होतो. आता वेधकाळामध्ये काय करावं तर 5:15 ते रात्री 10 वाजेपर्यंत बसता येतं. असा कुठच्याच प्रकारचं शास्त्राधार नाही आहे की तुम्ही अशाच पोझिशनमध्ये बसा. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटत असेल तसं तुम्ही बसून नामस्मरण करावं. यामध्ये काय काय करता येतं तर 5:15 ते 10 हा वेधकाळामध्ये मलमूत्रत्याग म्हणजेच काय तर टॉयलेटला, बाथरूमला तुम्ही जाता येतं, पाणी पिता येतं. तुम्हाला जास्तच जर भुकेचा किंवा डिहायड्रेशनचा जर त्रास होत असेल तर तुम्ही एखादं सरबत, लिंबू सरबत पिऊ शकता. <clears throat> जास्तच भूक कंट्रोल होत नाही आहे असं जर होत असेल तर तुम्ही दूध म्हणजे दुधाचं सेवन तुम्ही करू शकता. जो बसण्याला कसल्याच प्रकारचा कुठल्याच प्रकारचं आसनाचा विधी नाही आहे, शास्त्राधार नाही आहे. त्यामुळे तुम्ही मांडी घालून बसू शकता, पाय सोडून बसू शकता, भिंतीला टेकून बसू शकता, पाठ घेऊन खाली बसू शकता किंवा बेडवरती सरळ आडवं झोपू शकता. झोपून डोळे बंद करून तुम्ही नामस्मरण चालू ठेवावं. आता हा झाला 5:15 ते रात्री 10 वाजेपर्यंत. 10 वाजल्यानंतर काय करावं तर 10 ते 1:30 हा मुख्य ग्रहण काळ आहे. यामध्ये शक्यतो मलमूत्रत्याग म्हणजे टॉयलेट बाथरूम वर्ज्य करावं, कसल्या प्रकारचं सेवन वर्ज्य करावं आणि एका जाग्यावरती स्वस्थ बसून नामस्मरण करत राहावं. आता यामध्ये तुम्हाला जर शक्य नसेल, तुम्हाला कसल्याही प्रकारची मेडिकल कंडिशन असेल, डॉक्टरांनी सांगितलं असेल किंवा तुम्हाला वैयक्तिक कसल्या प्रकारचा त्रास असेल, आजार असेल तर तुम्ही ही कुठलीही गोष्ट पाळायची जरुरी नाही आहे. पुन्हा एकदा सांगतो, शक्य तेवढं पाळायचा प्रयत्न करावा. त्यामुळे तुम्हाला समजा टॉयलेट बाथरूमला जाणं 3 तास तसंच राहणं शक्य नाही आहे तर जेवढ्यापर्यंत शक्य होईल, उगीच जास्त तुम्ही ते पुश करू नका. त्रास होईल तुम्हाला नंतर पुढे त्याचा कसल्या प्रकारचा त्रास होईल अशा प्रकारचं वर्तन आपण करू नये. तुम्ही मलमूत्र त्याग करू शकता. तुम्ही आहारामध्ये दुधाचं सेवन तुम्ही करू शकता. जर खूपच प्रचंड भूक लागते आहे, काहीही सुचत नाही आहे, डोकं दुखतं आहे तर अशा प्रसंगी तुम्ही सरबत, पाणी किंवा दूध याचं सेवन तुम्ही करू शकता.
ग्रहण काळात असंच राहावं, असंच करावं असं नाही आहे, पण शक्य तेवढं आपण आपल्या म्हणजे या शास्त्राचं पालन करावं. ज्यांना यावरती विश्वास नाही आहे त्यांनी त्यांचे निर्णय त्यांनी घ्यावे, त्यांना पाहिजे तसं त्यांनी राहावं. माझं त्यात काहीही वैयक्तिक मत नाही आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, 5:15 ते 10पर्यंत वेधकाळ आहे आणि वेधकाळामध्ये मलमूत्रत्याग करता येतो, पाणी पिता येतं, लिंबू सरबत तुम्हाला जास्त त्रास होत असेल लिंबू सरबत पिता येतं आणि त्याहीपेक्षा जास्त त्रास होत असेल, भूक कंट्रोल होत नाही आहे तर दुधाचं सेवन तुम्ही करू शकता. तुम्ही बसून राहता येतं, पाय कसेही सोडता येतात किंवा झोपून तुम्ही नामस्मरण करता येतं. सरळ गादीवरती झोपा, डोळे बंद ठेवा आणि नामस्मरण करा. आता नामस्मरण काय करावं तर सगळ्यात उत्तम श्लोक आपल्याला सांगितला आहे तो कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा श्लोक तुम्ही अवश्य पठण करावा. हा जर जमत नसेल, कठीण आहे असं वाटत असेल तर श्रीराम जय राम जय जय राम हा सुंदर श्लोक म्हणजे हा सुंदर मंत्र तुम्ही पठण करू शकता. 10 ते 1 पर्यंत शक्य तेवढं आपण पालन करावं. पुन्हा एकदा सांगतो, मी कुठेही तुम्ही सगळं सोडून द्या, तुम्हाला पाहिजे तसं वर्तन करा असं म्हटलेलं नाही आहे. शक्य तेवढं पालन करावं. होतच नसेल, जमतच नसेल तर तुम्ही मलमूत्र त्याग करता येतं, पाणी पिता येतं, लिंबू सरबत पिता येतं. 1:30 वाजल्यानंतर जर तुम्हाला जाग येत असेल, भूक लागलेली असेल तर अंघोळ करावी, देवाला नमस्कार करावं, कपाळाला गंध कुंकू लावावं आणि नंतरच जेवण बनवून जेवावं. हा झाला ग्रहण काळाविषयी थोडक्यात मला जेवढी माहिती तुम्हाला देता येईल तेवढी मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अजून काय तुम्हाला जर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला जरूर विचारा. धन्यवाद.